सरपंच संतोष देशमुखांचे कुटुंबीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची भेट घेणार आहेत. देशमुखांच्या हत्याप्रकरणी देशमुख कुटुंबीय मुंबईत येतील आणि देवेंद्र फडणवीस यांना भेटतील. बीड नंतर आता धाराशिव जिल्ह्याचं पालकमंत्रीपद धनंजय मुंडे यांना देण्यास मराठी समाजाने विरोध केलाय. मराठी समाजाने प्रशासनाला निवेदन देत धनंजय मुंडे बीडसह धाराशिवचे पालकमंत्री नकोत म्हणून उपोषण सुरू केलंय. पुण्यामध्ये ठाकरे गटाला धक्का बसलाय. ठाकरे गटाचे 5 नगरसेवक भाजपमध्ये प्रवेश करतायत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश होणार आहे. दिल्ली विधानसभा निवडणुकीची आज घोषणा होणार आहे. दिल्लीत आज दुपारी निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद पार पडणार आहे. त्यामुळे दिल्लीत आज दुपारी नंतर आचारसंहिता लागू होणार आहे. दिल्लीचे माजी उपमुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी एक मोठा दावा केलाय. येत्या काही दिवसात माजी उपमुख्यमंत्री मनीष सिसोदिया यांच्या घरावर सीबीआय छापा टाकला जाणार आहे असल्याचा दावा केजरीवाल यांनी केला. अंधेरीतील एका इमारतीला भीषण आग लागली आहे. या आगीत एकाचा मृत्यू झालाय, एक गंभीर जखमी आहे. शॉर्ट सर्किटमुळे आग लागण्याची माहिती समोर आली आहे. मुरुड समुद्र किनारी शाळे खरेदी करण्याकरता गेलेला एकाचा मृत्यू झालाय. राजपुरी या गावातील एका व्यक्तीचा डोक्यात नारळ पडून मृत्यू झालाय. जयेश गीते असं त्यांचं नाव आहे. नांदेड जिल्ह्यातील किनवट इथल्या माजी आमदार प्रदीप नाईक यांचं निधन झालंय. यावेळी जयंत पाटलांनी किनवट इथे जात नाईक कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेतली. वर्धाच्या पुलगावात घरासमोर उभं ठेवलेलं मालवाहू वाहन चोरणाऱ्या 2 अटल चोरट्यांना स्थानिक गुन्हे शाखेनं अटक केली आहे. पोलिसांनी चोरीतील वाहनसह 6,30,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करत गुन्हा दाखल केलाय. मोहोळ तालुक्यामध्ये दहशत पसरवणाऱ्यांच्या उद्देशानं हवेत गोळीबार करणाऱ्या एकाला पोलिसांनी अटक केली आहे. प्रशांत भोसले असं आरोपीचं नाव आहे. त्याच्या घरातून रायफलसह 4 जिवंत कारतूस जप्त करण्यात आलं.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या.